हॉटेल मॅनेजर याचं अपहरण करून त्याला चाकूचा धाक दाखवून मारहाण करून त्याचं अकाउंटमधून पाच लाख ट्रान्स्फर करून क्रिप्टो करन्सी खरेदी करून त्याला दहा लाख रुपयांची खंडणी मागणारे तीन आरोपी जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनला ला यश आलंय दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी पाथर्डीगाव सर्कलजवळ फिर्यादींच्या मोपेड गाडीवरून घरी जात असताना आरोपी यांनी त्यांच्या समोर गाडी अडवी लावून फिर्यादीला चाकूचा धाक दाखवून आरोपीच्या गाडीमध्ये बसून मारहाण करून बळजबरीने फिर्यादीचा मोबाईल घेऊन त्यांचा पासवर्ड वापरून त्यांचे गुगल अकाउंट खोलून त्यामध्ये स्वतःचा नंबर टाकून फिर्यादीच्या नावाने क्रिप्टोकरन्सी अकाउंट तयार करून फिर्यादीच्या बँक खात्यातून पाच लाख एक हजार रुपये बळजबरीने काढून घेऊन त्यांच्याकडून दहा लाखांची खंडणी मागितली तसेच तू पोलिसांकडे गेला तर तुझे हातपाय तोडून टाकू आणि मारून टाकू अशी धमकी दिली यावरून इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यानुसार सदर आरोपीचा तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेऊन त्या भागातील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करून सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी आणि त्यांच्या टीमने आरोपीला ताब्यात घेतले वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे मॅडम व सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी नंदकुमार नांदुडीकर वाल्मिक चव्हाण पोलीस अंमलदार सुनील खेरनार इंदियानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक खुंदे आणि पोलीस हवालदार पवन परदेशी पोलीस सागर सागरकोळी सागर परदेशी सौरभ माळी अमोल कोथमिरिया यांची टीम करून आरोपीला ताब्यात घेतलं आहे साजिद हमीद शेख कुणाल अनिल जरिया प्रवीण हिरामन देवकुळे असं या गुन्ह्यातील अनोळखी आरोपींचं नाव आहे तर त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल केली आहे तर आरोपींकडून गुन्ह्यामध्ये वापरलेली दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीची चारचाकी वाहन दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल दोन लाख पन्नास हजार रुपये होल्ड करून असं एकूण पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून उघडकी आहे